आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी पंच स्टाफ व राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकाच्या संयुक्त कारवाईत शहरात मोठा छापा टाकण्यात आला. या कारवाईत तिन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या वाहनातून देशी व विदेशी दारूचे बॉक्स जप्त करण्यात आले. सदर मुद्देमाल नितीन वाईन्स या वाईन शॉपमधून आदल्या रात्री बाहेर काढण्यात आलेल्या तपासात समोर आले आहे. जप्त दारूची एकूण किंमत तब्बल 2,44,325 एवढी आहे. या प्रकरणी आरोपी किशोर भूतकर, अनिल भूतकर व अक्षय काळे यांच्यावर तीन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांचे जबाबही नोंदवण्यात आले आहेत. पुढील तपास सुरू आहेत.
निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 यांनी ही कारवाई केलेली आहे.
विशेष म्हणजे ही कारवाई दसऱ्याच्या दिवशी पार पडल्याने शहरात मोठी चर्चा रंगली आहे. AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी दर्शन बारसे, श्रीरामपूर.
आज दिनांक 2/10/2025 रोजी पंच व स्टाफ समवेत राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक यांच्या समवेत आम्ही श्रीरामपूर येथील शहरात छापा मारला असता एकूण तीन आरोपींना आम्ही देशी विदेशी मद्यासह अटक केली. त्यामध्ये सर एक वाहन आहे, त्या वाहनामध्ये देशी दारू व विदेशी मद्याचे बॉक्स आम्हाला मिळून आले. एकूण तीन गुन्हे आम्ही दाखल केलेले आहे आणि सदर मुद्देमाल हा श्रीरामपूर शहरातील वाईन सेंटर व नितीन वाईन या वाईन शॉपमधून आदल्या रात्री माल काढण्यात आलेला आहे, असं प्राथमिक तपास कळून येते. आरोपींचा आम्ही जबाब घेतलेला आहे आणि एकूण मुद्देमाल किंमत 2,44,345 किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. यामध्ये आरोपींची नावे आहे किशोर भुतकर, अनिल भुतकर आणि अक्षय काळे. या तीन आरोपींना आम्ही दारूबंदी कायद्याने गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास चालू आहे. सध्या परिस्थितीत त्यांचा आम्ही जबाब घेतला आहे, ते बाटल्यांचे बॅच नंबर घेतलेले आहे आणि सदर हे वाईनशॉप असल्यामुळे पुढील कारवाई करता महाअधीक्षक अहमदनगर यांना आम्ही कार्यालयीन पत्र पाठवणार आहोत. त्यांची मंजुरी आले की आम्ही पुढील विभागीय गुन्हा दाखल करू.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.